सर, दिल्लीमध्ये भाजपला बहुमत मिळालेलं आहे,
हे भाजपला बहुमत मिळालं हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाचं यश आहे. आज फार मोठ्या फरकाने भाजप त्या ठिकाणी विजयी झालेला आहे आणि भाजपाचे सर्व दिग्गज नेते निवडून आले आणि आपचे तेवढेच दिग्गज नेते पराभूत झाले. ही त्यातली एक महत्त्वाची बाब आहे. कारण गेल्या 10 वर्षामध्ये आम आदमी पार्टीने ज्याला आपदा म्हणून संबोधित केलं, खरंच होतं, कारण लोकांचं मत जे आहे हे अनुकूल आम आदमी पार्टीला राहिलेलं नाही. आणि आपण निकालावरून स्पष्ट होतं आहे की लोक ही एकसूत्री अशा प्रकारची भूमिका लोकांची आहे की केंद्रात सरकार ज्याचं आहे त्याच्या हातातच दिल्ली राहिली पाहिजे, ही भूमिका लोकांनी स्वीकारलेली आहे. म्हणजे मोदी साहेबांचं नेतृत्व लोकांनी देशभर स्वीकारलेलं आहे. आणि त्यामुळे आपण पाहिलं की जे लोक सातत्याने पंतप्रधान टीका करतात त्यांची काय दारुण अवस्था झालेली आहे.
विशेष करून काँग्रेस.
आज शून्य एकही जागा आली नाही माझ्या माहितीप्रमाणे. तर मग अशी जी अवस्था असेल तर मग ज्यांना जनमतच कळत नाही, जनमताचा कौल ज्यांना समजू शकत नाही, त्यांनी आधी ते समजून घेतलं पाहिजे. ह्याचं आता आत्मपरीक्षण करण्याच्या पलीकडे विषय गेलेला आहे की सगळ्याच राज्यामध्ये पराभव होऊ लागलेला आहे. ह्याचं गांभीर्य तरी त्यांना समजलं पाहिजे असं वाटतं मला.
सर, तुम्ही एक विधान केलं होतं की जर कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर आपण स्वबळावरती लढू,
मी कार्यकर्त्यांचंच म्हणलो, मी कार्यकर्त्यांची इच्छा, शेवटी ज्यांना निवडणुका लढायच्या आहेत, आमच्या निवडणुका होऊन गेल्या, आता कार्यकर्त्यांची इच्छा काय आहे ह्याला महत्त्व आहे ना. शेवटी निवडणुकीमध्ये किंवा पक्षाला बळ जे मिळतं ते कार्यकर्त्यांच्या ताकदीने मिळतं. आणि त्यामुळे ज्यांच्याकरता ही निवडणूक आपण लढणार आहोत, ज्यांच्यासाठी आपण निवडणुकीमध्ये उतरणार आहोत, त्यांचं मत काय आहे हे समजून घेऊनच निर्णय घ्यावा लागेल. त्यांचं जे काही मत असेल ते पक्षश्रेष्ठींना कळवू. कारण मी काही भाजपचा मोठा नेता नाही आहे, मी कार्यकर्ता आहे भाजपचा. त्यामुळे कार्यकर्ते या नात्याने मत कळावं लागतं काय आहे ते.
त्यावरती हेमंत पाटलांनी प्रतिक्रिया दिली की आम्ही पण स्वबळावरती लढू आणि नंतर राष्ट्रवादीच्या आमदारांनी पण उडी घेतली की राष्ट्रवादीला पण ताकद आहे, आम्ही पण स्वबळावरती लढू.
आणि शिवसेनेच्या आमदारांनी फडणवीस यांची भेट घेऊन तुमची तक्रार केली स्वबळाच्या नावावर.
खुमखुमीची.
नाही, माझ्या तक्रारी अजून वरिष्ठ पातळीवर गेला तरी माझी काही तक्रार नाही आहे. आणि माझ्या पक्षामध्ये माझ्या पक्षाचं हित सांभाळणे हे माझं कामच आहे ना. त्यामुळे माझ्या पक्षाचं हित मी जरूर पाहणार आणि मी पक्षाचा नेता नाही, मी कार्यकर्ता आहे. हीच माझी भूमिका असल्यामुळे कार्यकर्ते या नात्याने माझी भूमिका मांडेन मी.
ते मित्र पक्षातील जे आता हे वक्तव्य येत आहेत ना की हेमंत पाटलाचं असेल किंवा चिखलीकरांचं, तर त्यावरून अशी चर्चा झाली की नांदेडमध्ये महायुतीत मतभेद सुरू आहे.
अजिबात मतभेद नाही, कशाला कारणच नाही ना. आम्ही आपसामध्ये कुठलाही मतभेद ठेवणार नाही आणि समोपचाराने मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. परंतु ह्याचा अर्थ असा नाही की आम्ही आमची जी अस्तित्व आहे जिल्ह्यामध्ये त्याचाही विचार आम्हाला करावाच लागेल.
शेवटचा प्रश्न सर, बालाजी कल्याणकरांनी असा आरोप केला की भाजप नवीन जे भाजपमध्ये आलेले त्यांनी माझं काम केलं नाही, माझ्या विरोधात पैसे वाटले म्हणून मला लीड खूप कमी मिळाली.
नाही, मला त्याचं काहीच माहीत नाही.